नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. झेडपी वेळापत्रकाबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. ही अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. खूप महत्त्वाची अपडेट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही व्हिडिओवर नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलमध्ये मित्रांनो तुम्हाला झेडपी भरतीबाबत सर्व लेटेस्ट अपडेट आणि सर्व माहिती ऑथेंटिक प्रोव्हाइड केली जाते, तीही मित्रांनो पुराव्यासहित. म्हणून विद्यार्थ्यांनो ही अपडेट तुम्हाला द्यायची आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की तुम्हाला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, झेडपी वेळापत्राबाबत काय सांगितलेलं आहे, परीक्षेच नाही, उमेदवार ठिकाणी अस्वस्थ, चार संवर्गाची मित्रांनो परीक्षा प्रलंबित आहे, नऊ पेपरचा मित्रांनो निकाल या ठिकाणी लागलेला नाही आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बघा, जिल्हा परिषदेतील सतरा संवर्गातील सातशे चोपन्न जागांसाठी सध्या भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र सुमारे एक नव्वद दिवसांपासून सुरू असलेल्या परीक्षेतील अद्यापही मित्रांनो चार संवर्गाची परीक्षा झाली नाही आहे. त्याबाबत मित्रांनो वेळापत्रही आलेले नाही आहे. प्रशासनाकडून मित्रांनो ठोस माहिती मिळत नाही आहे. त्यामुळे उमेदवारांची अस्वस्थता ठिकाणी वाढली, कारण उमेदवार कॉल करतायत तर त्यांना मित्रांनो उडवडीचे उत्तर मिळत आहेत. उमेदवारांना कॉल केला तर कॉल उचलले जात नाही आहे, कॉलचा ठिकाणी रिप्लाय केला जात नाही आहे, वेळापत्र कधी येणार हे सांगितलं जात नाही आहे. फक्त विद्यार्थ्यांना आशा लावली जाते की वेळापत्र येणार आहे, एक्झाम होणार आहे. आणि मित्रांनो आचारसंहिता ठिकाणी जवळ आली आहे, मार्च महिन्यात तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहिता जर या ठिकाणी लागली तर तुमचं वेळापत्र येणं कठीण होईल आणि तुमची एक्झाम होणं कठीण होईल. म्हणून खूप सारे विद्यार्थी अस्वस्थता ठिकाणी त्यांची वाढलेली आहे, खूप सारे विद्यार्थी निराश आहे. विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो जी आशा होती की एक्झाम होईल, आता विद्यार्थ्यांची ती आशा सुद्धा ठिकाणी मित्रांनो कोलमडलेली आहे. विद्यार्थी म्हणताय की एक्झाम होणारच नाही, एक्झाम या ठिकाणी कॅन्सल केली जाईल. आता नेमका प्रकार काय हे आपल्याला समजून घ्यायचे. तुमचे वेळापत्राबाबत मी तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड करणार आहे की कधी तुमचं वेळापत्र येणार आहे. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जिल्हा परिषदेच्या परीक्षेसाठी चौतीस हजार सातशे त्रेचाळीस उमेदवारांनी अर्ज केले होते. त्यातील मित्रांनो तीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर उमेदवार परीक्षा देणार आहेत. परीक्षा घेण्यासाठी शासनाकडून I B P S कंपनीची निवड केली आहे. या परीक्षेत जिल्हा परिषदेची यंत्रणा मदत करीत आहे. अद्यापही मित्रांनो ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, महिला, अंगणवाडी पर्यवेक्षक या चार संवर्गात मित्रांनो परीक्षा झाली नाही आहेत. आतापर्यंत बारा संवर्गाच्या परीक्षा झाल्या आहेत. त्यापैकी केवळ मित्रांनो विस्तार अधिकारी कृषी, नंतर आरोग्य पर्यवेक्षक व विस्तार अधिकारी सांख्यिकी या तीन संवर्गाचा निकाल लागला आहे. उर्वरित परीक्षेला निकाल अद्यापही मित्रांनो लागला नाही आहे. त्याबाबत ठोस माहितीही मिळत नसल्याने उमेदवार संभ्रमामध्ये आहेत. कंपनीकडून आमच्यापर्यंत परीक्षेबाबत माहिती आली नाही आहे असे प्रशासनाकडून मित्रांनो सांगण्यात येते. मात्र चार संवर्गाच्या परीक्षेसाठी आणि झालेल्या परीक्षेच्या निकालासाठी प्रशासनाकडून मित्रांनो पाठपुरावा करण्याची मागणी होत आहे. पण मित्रांनो या ठिकाणी कोणताही पाठपुरावा केला जात नाही आहे आणि झेडपीचे वेळापत्रकाबाबत विद्यार्थ्यांना माहिती मिळत नाही आहे. आता बघा मित्रांनो, यासाठी आपण या ठिकाणी कॉल मोहीम सुरू केली होती आणि मित्रांनो कॉल मोहिमेला ठिकाणी यश मिळालं होतं. आता मित्रांनो हे यश कधी मिळालं तर मित्रांनो तुम्हाला मी मागे अपडेट प्रोव्हाइड केली काल किंवा परवा, तर त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो कधी येणार आहे. तर मित्रांनो वेळापत्र तुमचं लक्षात घ्या, सोमवारी मित्रांनो I B P S कंपनीकडून तुमचं जे वेळापत्र आहे ते जिल्हा परिषदेला ठिकाणी वर्ग केलं जाणार आहे. आणि मित्रांनो हे जे वेळापत्र आहे ते वेळापत्र मित्रांनो बुधवारपर्यंत म्हणजेच मित्रांनो काय तर बुधवारपर्यंत तुमचं जे वेळापत्र आहे ते मित्रांनो कधीही या ठिकाणी झेडपी प्रसिद्ध करणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळाली. आता विद्यार्थी मित्रांनो, बुधवारपर्यंत तुमचं जर वेळापत्र आलं तर चांगली गोष्ट असणार आहे, कारण मित्रांनो तुमचं तुम्हाला खूप दिवसापासून जी तुम्ही वाट बघताय की वेळापत्र येणार कधी येणार, तर मित्रांनो आपण त्यासाठी मोहीमसुद्धा सुरू केली होती आणि त्याला यशसुद्धा मिळालं होतं. म्हणून मित्रांनो ती मोहीम या ठिकाणी सध्या संथ गतीने सुरू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बुधवारपर्यंत जर हे वेळापत्र आलं नाही, झेडपीला मित्रांनो वे वेळापत्र सोमवारी ठिकाणी वर्ग केले जाणार आहे I B P S कंपनीमार्फत आणि मित्रांनो बुधवारपर्यंत म्हणजेच सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसामध्ये तुमचं वेळापत्र कधी या ठिकाणी प्रसिद्ध केलं जाईल अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. जर मित्रांनो बुधवारपर्यंत तुमचं वेळापत्र आलं नाही तर मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा कॉल मोहीम सुरू करायची आहे, पुन्हा एकदा कॉल करायचे आणि तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही आणि जोपर्यंत वेळापत्र येत नाही तोपर्यंत थांबायचं नाही आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचं आहे, कारण बहुतेक विद्यार्थी मित्रांनो सपोर्ट केला होता म्हणूनच मित्रांनो ही अपडेट आपल्याला ठिकाणी मिळाली होती. बैठकसुद्धा बोलवली गेली होती, त्या बैठकीमध्ये चर्चा झाली होती की वेळापत्र ठीक आहे निश्चित झाले आहे आणि बुधवारपर्यंत तुमचं वेळापत्र अशा ठिकाणी माहिती मिळाली होती. आता विद्यार्थी मित्रांनो हे जर वेळापत्र हे जर बुधवारपर्यंत आलं तर ठीक, नाही आलं तर आपल्याला पुन्हा एकदा मोहीम सुरू करायची आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहेत की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर माझा सपोर्ट आहे, सर आम्ही तुम्हाला पूर्ण सपोर्ट करणार आहोत. पुन्हा एकदा मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला मोहीम सुरू करायची आहे आणि पुन्हा एकदा मित्रांनो तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर लिहून पाठवा, सर माझा सपोर्ट आहे. ठीक आहे, तर वेळापत्र व तुम्हाला मी महत्त्वाचे अपडेट प्रोव्हाइड केले. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. सरकारने लक्ष दिलं पाहिजे, मंत्री महोदयांनी लक्ष दिलं पाहिजे आणि वेळापत्र जाहीर केलं पाहिजे, कारण विद्यार्थी खूप निराश आहे आणि विद्यार्थी मित्रांनो जर खूपच निराश झाले तर मग मित्रांनो ठिकाणी अवघड ठिकाणी जी परिस्थिती ठिकाणी होत चालते. म्हणून लवकरात लवकर सरकारने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि वेळापत्र जाहीर केलं पाहिजे, हीच आपली अपेक्षा आहे आणि हीच मित्रांनो आपली मागणी आहे. आणि जर वेळापत्र आलं नाही तर पुन्हा एकदा आपल्याला ठिकाणी मोहीम सुरू करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सपोर्ट असेल त्यांनी लिहून पाठवा की सर माझा सपोर्ट आहे, आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत. आपण पुन्हा एकदा मित्रांनो मोहीम सुरू करणार आहोत आणि पुन्हा एकदा मित्रांनो वेळापत्र या ठिकाणी आणल्याशिवाय थांबायचं नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.